वैतागिलो या संसाराचो. घरात नाही काय, सांगा जगतलय कसा. घरात नाही काय, घरात नाही काय, घरात नाही काय, सांगा जगतलय कसा, सांगा जगतलय कसा, सांगा जगतलय कसा. माझा वैतागिलो या संसाराचो, माझा वैतागिलो या संसाराचो, माझा वैतागिलो या संसाराचो.
आवशी गे मेले गे बाई, सगळ्याकडे शान काढून काढून कमरेचा बेळकूट मोड दिला. काय करतले काय एक समाधान. आज गुरुवार माझा माझा लक्ष्मीचा व्रत म्हणा सबोन म्हणतो घरा भोवताली सबोन शान काढले होता तितका ढोरांचा सगळा खोऱ्यान ओढून घेतलं आणि बरं 8 दिवसाचा जमा केले आणि काढले घाण मारता कुसकी नेसती शानात. काय करतले काय एक संबंध नाही. या घरवाल्याक सांगलं माझ्या गुरुवाराचा व्रत असा, माझ्या आईचा माझ्या आवशीचा तो सोरो खाऊन येऊ नको ना सांगलं, पण ह्यो काय करता जाना, पण माका तेचोच ह्यो भय करता. ह्यो सोरो खाऊन जर येत ना तो माझा व्रत तुटतला आणि माझा उपवास तुटतलो म्हणून माका बाई भय करता. काय करतले काय एक संबंध नाही. ह्या बापिया काय करतले ना, कंटाळलो माका ह्या संसाराचो. ह्याच्या पुढे नको असं माका वाटतं रावाचा. पण बापाशीच माझ्या सांगले चेडवा बघ जास्त तुका घरात गेले जास्त या मेले माझा तेव्हा मी बापाशीच्या घराकडे जाणे नाही. ह्याचा कर्म सांगतले बापाशी घेऊ काय करता तो. माझ्या बापाशीच्या घरात ना काही एक कमी नाही होता, सगळी आम्ही बापाशीची पोरं सुकत होतो. आता तुमका सांग कोण ऐक माझ्या गोवाक बी सांगशाल हा, माका मारतो ना येऊन सल्प्यानी. हसतय काय सांगची धावाचे गाव लोक सांगते तुका बघ गाई घालतो माका मी जाल्ले. माझ्या बापाशीच्या घरात काही एक कमी नाही होता आणि बापाशीची आम्ही सब पोरा. मी सगळ्यात थोर शसला इटला पिटला शिकला आणि 5-6 नंबरचा होता तर आऊस आमची लहानपणी ढुकालली. मगे आऊस लहानपणी ढुकाली, ह्याका बघू कोण ना, ह्या तडे तडे फिरायला लागला का कवनी खा आणि पोट फुगान मेला. आणि मगे बाई मी सगळ्यात थोर मगे सुसला आणि थोरून दुसरी माका मी जसं दुड्या अंगाचा मगे आता हडपले हुनान काय बरा होते मी या दुड्या अंगाचा. आणि मग काय समका सांगतलो खंय न्हंयवर गेले का लोकांचे गजाली, त्याचा पोर बरा असा दुड्या अंगाचा, माझ्या भावाशी करवा, ती सांगता माझ्या भावाशी करवा, ती सांगता माझ्या झिला कर, काय काय ह्यांच्या गजाली मगे चलले एक एक. खंय माका जावक मार्ग नाही भा, खंय काटव्यात गेले काय माझ्या पोराक माझ्या पोरांना लगीन जातोय गोशे मगे माका स्वर्ग येऊक लागले. आता हडापले होणार काय बरा होते मी पंगऱ्याचा डामक्या कसा. आणि बघ बापूस बापूस माझं का मगे घेऊची सवय ना, कडे आवाज असून येऊक लागलो काय ते आडे त्याका मी सांगत चेडवाचा लगीन करते काय नाही. आणि ह्यो घराकडे तल्लीन जाऊन लोक माका मुगड्यान मारी लगे मी लग्नाक तयार करता तर पाटकडे माझ्या 4 म्हशी लोक म्हणतली आपण लगीन झाला आणि पाहाला बापाशीच्या जीवावर टाकला नाही बरोबर ना गे वहिनी हसते काय होय तर होय बघ.
नाही काय भाऊ सांगतो. आणि मगे बाई माका मार रोज रोज कितकोसो मार खातले बापाशीचो. मी बाई कंटाळले आणि एकदा होय उठले बापाशी, होय उठले आणि आता बापाशी माका सांगले आणि उद्या तुका बघू घेतले होणार, उद्या बघू घेतले म्हणजे माका बाई भरली कापरी. पहिलाच नाही मी बाहेर मानू माका लेका येतलो आमका माहिती नाही का ते कोचा. माका बाई जीवन माका हुसकोच लागाक लागलो. आता जाव कसा उद्या पुढ्यात होणार. रात झाली तशी बाई सबन काढलंय, शान बिन काढलं, वयसार गुतान ठेवले माळू खोय ते दोन. आणि सकाळ रातभर माका लखनी नाही मागे कसली ते बघू घेतले होणार. नवरो कसला उठला काय माहिती. रातभर हतरून हडेचा तडे गुटाळून ठेवलोय, गुटाळले. आणि एक तर सकाळ झाली फाटफाटा उजाडला तसा मी बाई तयारीक लागले, पाणी बिनी भरलंय घरा सगळा बावडेचा आणि बावडेचा आणि साडी बिडी नेसान तयार राहुलोय. तयार राहुलय तर शेजारी सांगा गेले पाहुणे इले होणार. इल्या बरोबर माका बाई धडकीत लागली. आता होतला काय करू आणि काय नको. बघले खिडकीसून तर पाहुणे चलत येतात, वाकान बघले तर नवरो धोतार बितार न्यासान होतो बरो चिबडाचा डांड असला चिबूड कसा मगे होता कद्या. आणि घ्या करू घेता उठला कोणा माका वाटलं आता पुढे चालता म्हणजे नवरो असलो मिश्य बिश्य इलो फुलवून मगे. आणि खिडकीसून वाकान बघले तर नवरो उठला बरो असा. आणि माका उठला पास करू मी बाय चावळा मगे तेव्हा पण बरा होते दुडे अंगाचा. माका उठला बा ह्या करू वया ना पास करू वया. बघले होरेत गेले सगळे डबे हिसकून बघले कायच गावाक नाही. पिशयेत गेले तर पीठ होता नाश्त्याचा तोंडात थापलंय बरा. थोडेसून थोडेसून वयसार मारलं आणि आपला बापा आणि खिडकीसून वाकन बघते तर नवऱ्यान आमच्या खळ्याची पेळ वनाळल्यान. खळ्याची पेळ वनाळतुक्षणी मी खिडकीसून वाकन बघले तर ह्याच्या धोत्रासून आमचो पुढचो आकाणो दिसाक लागलो. आकाणो दिसाक लागल्याबरोबर मी उठले नवीन धोतार असताला हुनान दिसता असताला. आणि हे घरात इले आणि लोट्यार बसले. लोट्यार बसले आणि ह्यांचे पाहुणे बायकांचे गजाली सुरू झाले. बरोबरचे इलेले त्यांचे व्हकाल कधी दाखयतात, व्हकाल कधी दाखयतात. मी वायच ऐकते आणि परत जाते गुतून. माका बाई घामाचे धुमाडे मगे लागले पहिल्याच मगे. आणि बाई कसा बाई बापासून माका साथ घातल्या आणि शसल्या गो बाहेर ये जातले काय बाहेर. माका बाई उतला माका परान गेलो माझं उतला जाता हुमऱ्यार उतला आपटान आता. आणि बापाशी सांगल्यान बाहेर ये गेले तांबे बुडवले डबाय कोण दोन बारी घेऊन गेले आणि उभे राहिलो. उभे राहिले आता नवऱ्याक पाणी देऊ कसा बाई. मी बाई खालते ठेवले आणि उभे राहिलो. नाव सांगाक सांगले आणि नाव सांगलं नवऱ्याक पास काय त्याला बघतले कसो असलो तो चिबूड कसो मगे. तरी एका डोळ्यान बघले आणि मी बाई मान्यान होय उठले आणि घरात गेलो. घरात गेले आणि नवरो खिडकीसून मगे बघूक लागलो माका एका डोळ्यान. एका डोळ्यान बघूक लागलो म्हणून मी उठले मी का आवडाक नाही का काय बघले तर आणखी तानाचा पीठ होता तो तोंडाक मारलंय सबून बरं रंगले आणि आता नवऱ्याचा तोंड गोड करू ना आपणाक पास असाव ना सांगले.
तो बघलं तर कोरी चाय ठेवले टोपात. आणि माझो बापूस तेव्हा कोणते काय राव नाही काय कोणत्या लग्नाक माटो बिटो घालू पण गेले का खडखडे एरायचे लाडू बिडू रवलेले ते का ते परत एकर एक लाडू मांडलो आणि आता बापाशी चाल घातले घेऊन येऊन आणि चाय दिले सगळ्या पाहुण्या पायकांका चाय दिले. आता लाडू सगळ्यांका दे दिले. आता नवऱ्याकडे गेले आणि मी बाई थांबले. नवऱ्याक लाडू देऊ कसो, हात बी मुरडल्यान तो. मी बाई जाऊक नाही पुढे. बापूस माझ्या एका डोळ्यान बघता, चल लाडू दी मग त्या मी हाका बाई धीरच जायना मागे जाव पहिला बाप्पा होते कसं दिलं वहिनी बरोबर मागे हसता बा वहिनी कशी नाही बाई तरी धीर केले आणि लाडू घेऊन पुढे गेलो. लाडू घेऊन पुढे गेले आणि हात पुढे गेले, ह्यांनी हात धरला आणि लाडू असं करतो मुंडूकच मागे लागलो माझो. आणि मी आता सांगाव कसं माझा हात सोडू ना, हात सोडू ना उठला खडकडो लाडू तो सोड माझा हात हात मुरडताय घर. मी उठले हात माझो सोडून उठला खडकडो लाडू मोबून दितो करताला. आणि हात झटकले आणि बाजू गेलो. बाजू गेले आणि आता जो हातीत लाडू घेतला तो लाडू फक्त तयार ना. आम्ही उठला ह्यो लाडू फेका खाना नाही, लाडू फेका खाना नाही. बापूस माझ्यावर बघता, मी त्याच्यावर बघते. बापूस सांगता लाडू खाया मग येऊ लागलो नाही, माझ्या तोंडात होणार लागलो पान असा. बापूस म्हणालो तोंडात पान असा तुका यावा ह्या हुनाक धोतार वरते उचलल्या आणि तुका उठलो तो धोतरासून तीन भूमील मोठे पडले. भूमील पडले तीन. आणि मग मी उठले हा काय तर उठला बसलो ना खूप बघत उठला चढले असतले. आणि गेलो ह्यो पान तुकात गेलो आणि पाटल्या दारात भुमऱ्याक आपटलो तो नाकान खालते पडलो. नाकान खालते बरोबर आवाज येलो मागे डबाईक कोण डबाईक कोण आवाज येतो. बापूस माका बाजूक घेता आणि सांगता चढ बाबू काय गो कोसळला. मी सांगितलं काय नाही पाटल्या दारात तो रसा खनर ढकललो असतो तो. नाही म्हणजे बोब मारूक लागलो मगे धावा धावा करून. बापूस आणि मी पोरान जायचो पाटल्या दाराक धावतो मगे. तेव्हा आम्ही जुनी लोकांना तेव्हा आमचो ह्या नाही होतो मगे हुमरो नाही होतो फणसाचा मोळी तो वाकडा करून ठेवलेला धासा. आणि बघलो तर ह्यो आपलो आमच्या त्या ह्याचा हुमऱ्याक निवड कसा आडिया मगे नाकान पडलेला. आमचो बाई उठला, आमचो गेलो परान उठला. आता नाकान पडल्या ह्याच्या सगळे दात पडले असतले. भाव जातो आणि परतून बघतो तर ह्याच्या तोंडात कायच शिल्लक नाही. त्याचा आधीच खोकला झाला मगे. मगे आमका समजला ह्यो लाडू खेका खाना नाही तो. मी बापाशी सांगितलं, बापाशी काय रे ह्या चिबूड असलो म्हणून पियत नाही. माका उठला असला नको ह्याका उठला
कोण अगे बाई.
माका उठला असला नको कली काय उठला ह्याका मानियर घालून भरडवणी भरवची तो न्याम न्याम चाक चाक करू. माका उठला असला नको उठला पाडो बाजार असलो ना काय जोताक चालाक नको. माका बावड्यात ढकल ह्याच्या लगीन धावसे नाही ना सांगल्या सोरगत घातले मोडून. सोरगत मोडून घातले आणि आवाजातली मागीर काय काय उन्हाक लागली माका सोरगती मोडता ह्या इल्लेले सोरगती बरे बरे नवरे मोडता उन्हाक ह्याचा आवाजात काहीतरी असताना कोणाबरोबर काय काय नाही उन्हाक लोकांका सांगावा या दुसऱ्यांच्या काही अच्छी अच्छी नुसती गजाली करतो दुसऱ्यांची. आणि माका काय काय बावडेर जाऊक नको न्हंयवर जाऊक नको माझ्या नुसत्या गजाली नुसतो माझो पिटो केल्यानी पिटो.
आणि काय काय नुसते सांगाक लागले आणि बापूस माझो खाऊन आणि माका मारी मगे, माका मारी आणि मग सुजान असला झाले ढ्याल कसा. आणि मगे उठला आता लगीन मी उठला करतले आणि महिनो झाला आणि आता कुठला कोणही येऊ नये, कसला आता कलिकाळ येऊन आता उठला डुकार येऊ नये मोठा. आणि इलो नवरो मगे तसो नवरो इलो खुर्चेर बसलो आणि सांगाक लागलो माझा इतक्या खांडी जाता कितक्या खांडी भात आता इतकी उडी असं काय काय झरोन झरोन सांगता. माझा लागलो घर भरान दार व्हावता. मी मनात म्हणते खिडकी असून याचा घर भरान दार व्हावता म्हणजे लांबलचच माका मंगसूच घालतलो. आणि हेने आमका भुले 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 इल्या आणि बापाशीन आमच्या होय उठल्यान मगे लग्नाक होय उठल्यान आणि ह्याचा लग्नाचा दिवस इलो. एकामेकाच्या गळ्यात माळो बिळो घातल्यो आणि आता वरात चालू झाली, वरात चालू झाली आणि ह्यो हवरेत गेलो मागे कपडे बदलू वरातीचे. आणि मी गेले आणि हवरेत गेलो आणि मागे इलो मागे पॅनकाव आणि पॅनकावन इलो आणि बाजू उभो राहिलो. घाण येऊक लागली मागे. मी म्हणते घाण कसली आता मराने उठला कोणीतरी पायापुढे बोनू जिरवलो असतो लो. मी बाई उठली विचारूक ना नवऱ्याक विचारतले का मारून देत मागे हातीतलो नारळ कपाळाक विचारूक ना. आणि हिमरात मागे वरात चालू आणि हिमरात वरात एका लागली भिनराक मागे आणि दिवड्यासारखं मान ओच्ची ओच्ची करूक लागलो. माका माका बाई आता मुया उठला ह्याने माका बाई गडबड वाटाक लागली होता ह्याने काहीतरी होता. ओके बाई कोण घे माका बाई गडबड वाटाक लागली होतला आमका ह्याने फसवत नाही. माका विचारतले कसं नवऱ्या की घेतले काय होणार नाही गे बाई बरोबर मा. आणि हो मग रेषे मारीत निसतो गेलो आणि दारात ह्याका कसो कसो ह्याच्या बरोबरच्याने ह्याल्याने आणि हुनाक लागले बायल बरी गावली बायल बरी गावली नाव घे मरे नाव घे मरे. ह्यो सांगता चवळेची शेंग म्हशीक चारली, चवळेची पेंड हुनाक लागलो म्हशीक चारली आणि सुचल्याबरोबर लगीन करून झक मारली. डुकराईली वाटता. आणि माका मागे रडा गेला मी दिले बोक मारून उठलं माका उठलं नवीन होकाला आणि असा काय उठली. आणि मी सुद्धा सांगलो शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, ह्याच्या पुढे पिंड का नशी तो गुटली then टाकू. मी ऐकतो मी पण सांगलं ह्याका कोण भियाता मी गाऊन जाता उठला असं हळदीत ऐकान घेऊचंय ना. आणि ह्याका सगळी जण माझ्या तोंडार मागे बघूक लागली असला काय तर असला काय. मी होते तुमचं उठला नवऱ्यान काय होतला आणि तेव्हा तुमची तोंडा होता धरलेली काय. मी सुद्धा सांगले बरं. आणि 15 दिवस झाले नाही बरा काय तर ह्याच्या घरात खालो हुनाक लागलो माझा घर भरान दार होतं माझ्या घरात राशीचे राशी हुना सांगलेल्या ना. 15 दिवस आले आणि होरेत जाऊन बघते ते का ह्याच्या घरात यदी मोठे हुनीर आणि घुशी. आणि हुनाक लागलो इतक्या खांडी भात जातो होतो इलो आणि आपला भात खानाक लागून घेऊन गेलो. हुनाक लागलो नाही लग्नात ता हुनाक लागलो आमचा आमचा भरान भरलेल्या आणि फसवून मारल्यान मगे. आणि घेता घेता आणि सोरोखान माका मारता काय करतं ते समजलं ना. आज माझो गुरुवार असा माझो लक्ष्मीचो वार असा माझो उपवास आहे का सांगले खाऊन येऊ नको होणार. तो खोडे राहू काय माका कळणार नाही. ए दाजी आमचं इलो काय रे ए रांग्या ये बरे तुमच्या इले गे कोणाक काय आता खोडे राहू काय माहिती.
धुंद येथंती स्वैर झोकी तो मद्याचे प्यारे. धुंद येथंती स्वैर झोकी तो मद्याचे प्यारे.
थोडे रवलो काय माहिती ते तुमच्या इले खय रवलो काय माहिती, ह्याका सांगते घराकडे येऊ ना.
वाट नशील जेथे बाळा पाजविले. धुंद येथंती स्वैर झोकी तो मद्याचे प्यारे. धुंद येथंती झोकी तो मद्याचे प्यारे.
ए सदाशिव आपलं बघलं काय रे? खय गेलो मी काय सोडून सांगे ना वळतलो.
काय गो? अरे गेला कोण कोण सिटिया मारता गो?
ओके बाय हो गो
माका बघून सिटिया तुम्ही फुडसून मारता, मी पाठून मारते. सांगा ढेर खबरदार लागी नाही करून घ्यायची.
इलो वाटता आमची देसरूड इली.
काय गो? अरे गेला नसतला हे गेला असताना नानीच्या गजाली हडे चाटले आणि तडे चाटले काय नाही काय सांगा त्यांचे
ह्यो खोडे कोणच्या बायक माका ह्याचा धड दिसना ना आवाज.
काय गो? या बाय
मला खडे ये मग खडे असं दार लावून असे तुडत दार एकदा ढुकला आणि भुतून यावा.
वाजली आमची तुतारी वाजली गो.
हो मी तुतारी आणि ही फोनोरी.
काय गो?
थांबा थांबा येतोय बघतोय.
या घरात पाटल्याला बसून बोला गो, पुढे येऊन बोला.
ह्यो खाऊन येतो ना, ह्यो खाऊन येतो ना का आड्यात घालून मारतो लय बघ.
काय गो पुढे येतली काय गो?
असं काय चुलीत तोंड घातल्या गो?
तुम्ही हो काय
काय काय करू आता? काय करू दिला गो तुम्ही? काय करू दिला आता?
ह्याचा काय तुका काय सांगा?
काय शान काढलं तुमका? मी काय सांगलेलो?
रोज रोज हयती तुझी नाटकं करू नको ना सांगू.
ए जरा तोंड वाकडा करू नको नको माका.
काय सांगतो?
तू सांगतोय, तू कोणा सांगता म्हणजे आणलेला आणि त्या काय वारा बरोबर इले काय धोती बरोबर आडात कोणा तू आडात कोणा?
हल्ल्याला तू जास्त बोलू नको. हा ते नानी हडे म्हणून
नानी काय घेतली नानी? नाना माझो नानी हळदी देऊची नाही.
काय बघ सगळी ती आवडून घे तुझ्या
हडे जावा तुमका काय सांगलेलं मी?
बापाशीन सत्य नसते
बापाशी तर माझ्या बाजू खेळ तुमका सांगलेलं काय?
बापाशीन काय नाही काय कर कसाय करू लागलो, पण माझ्या चेडवा पदरात घे तिला पण ह्याका पदरात घेते, माझं पदर पाटलं.
काय सांगताय मी झालं पदर फाटलो ना पण शेळकून या हळकून ह्यो मेलो चुरल माका काय हुंचे तुका पद कोणा खात उचलतो?
हळकुंडाच्या गाठी शेळकून हो काय हो मारू तुका
खाऊ खाऊ दिला तुका काय सांगलेलं मी रे?
काय
काय सांगलं काय तुका मी? गुरुवार असा माझा उपवास असा सर्व खाऊन घरात येऊ नका ना सांगलेला ना.
ती शानपणा माका उपाशी सांगा नको. उपाशी शानपणा माका सांगा नको.
अरे तू
रोज रोज ती उपास येते. मी काय खाव, मी काय खाव, त्या राशीच उपास मी काय हा
तिया काय खाऊन जे तिया बाप यो घरात असेल का जाणतो हट्टाय घरात काय तू
तर त्या वगीत जगलं.
जगलाय होय जगलाय उगा सांगतो.
तुमचा बाई माणसाचा ह्या दुसऱ्याचे घो बाई माणसाचं बरं दिसतं, आपलं कधी बरं होतलो उन्हाचे.
उन्हाच्या नागे ह्याचा सांगायचा नाही पण तुमका सांगते त्याच नागपंचम झाली ना आणि सांग नाग बी पुतलंय मगे मी आणि सांगतो नाग थंयतच ना झालके धरण अळवात आता अळवा धरण थवचो नागोबा झालके तीन झाल्या बरोबर आणि अळव नागोबा हाडून गेले मगे पेढयेकडे पेढयेकडे नागोबा ना मी होतले नागोबा हेलो कोणी नागोबा हेलो कोणी बघलंय तर नागोबा होतो आमच्या फळीये झालकेत जाऊन बघलंय तर काय हो बसलो खडा करू.
होय अळवाच होणार सांग. आता तुका थोडा दाखवायचो या थोडा करून
ओ फडा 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 होणार नको ती पहिली जाऊन छडा
हा बघ काही एक नाही. गोवाच्या समोर बाहेर जितक्या वेळा एका मर्यादा ठेव.
आधी घोय तसं होय होय हुंजे काय कमी केलं हुंजे?
होय म्हणजे तुका काय कमी केलं मी, काय कमी केलं
आता तू वागताय तो बरोबर असा काय वागताय तू?
हा म्हणजे
तुका मी जास्त सांगलाय मी तुका गुरुवार असा माझा उपवास धरते मी होतो सोरपान घरात येऊ नको तो माका
फार माझा मी होण्याचा करीन तू माका.
काय मेला ह्या बघा का ह्याचा घर ह्याचा बघा नारळ होवऱ्यात चुलीकडे पडतो.
हा ह्योच फायदो आहे बाजारात.
कसलो कसलो फायदो
बाजारात जावची गरज नाही, सगळ्या जागा.
जाग्यार येता नारळ घालून काय करतलस?
हो काय
तांदूळ नको तुझ्या घरात कित्याक कमाई जाता गावताला वगीच नाही गावना निघता आता आता करू कळलं
किती ते वगीच जगलं या आहे त्या माका फाईन सारख्या फिरा दाखव. तुका जर रवा जमणार ना वाटेल माका गरज नाही
नाही जाऊचंय मी कोणा ठरवता तुम्ही तुका घरात कसा कसाच जाऊचंय नाही मी सांगते तुका मग कशा होणार मी जा कशात जा
त्या बाबा हिम्मत हाता वाटेल
हिम्मत म्हणजे माझी हिम्मत तू काढतलस. अरे भंजारात घेऊन ये हुसर आधी माका घाल समजतंय काय? ह्याच्या जाणत्या आता कशा घाबरावले? माका हुसा उठते मी पहिला गो जाणत्यांचा घेऊन ये आधी माका घालाय नाही तर कसा जातंय बघ.
कोणी येऊचो काही मला ते नाक माहिती
कडे जाऊ नको गायत पडशी पुढे ये. माग तुका सगळं माहिती आहे.
हे बघ आज त्या खूप बोलतो. आज मी तुझं ऐकायला घेतलं तुका वाटलं ते खूप बोलतो.
माका त्याकाच बरेल्यान रमेश भाऊ
हो खूप बोलतो. जमाक जमाक वाटेल वाटेल माझ्या
नाही जाणार वाटत काय करतो तू माझा काय काय करणार माझा? ओके बाय ओके बाय. ओ असं काय ते उठा गो ओ ओ अगं बाई, उठणार नाही की त्या. ओ ओ, असे काय मी या बडियाने ढकललेले. उठा गं. उठा. अगं बाई ना, तकली गरम आहे. ओ अगं बाई, हे उठणार नाही की त्या. उठा. काय बाई, काय धावा माझ्या कोणी तरी, आमच्या ह्यांका काय झालं? ओ उठा मग. असे काय ते, उठा, मी तुमका चाय करून देव. ओ अगे बाई, उठा. ओ आवशी कडे असेल तुझ्या, बघ मग ह्यांका काय झालं. माझी हाऊस कडे असं माझ्या घोवाक उठा. माझी हाऊस कडे गेली. अगे आवशी, माझ्यासाठी धाव घे या.
जगज्जननी तू लक्ष्मी माते, जगज्जननी तू लक्ष्मी माते, सत्वरी धावत ये, सत्वरी धावत. आई दर्शना माते, आई दर्शना माते, आई दर्शना माते.
आवशी कडे असेल ती या. आवशी, माझ्यासाठी ये गे धावत.
तू तेजा वायू आकाश, कारण मूळ त्रिगुणी, कारण मूळ त्रिगुणी, कारण मूळ त्रिगुणी. त्रिभुवन व्यापक पालक पोषक तारक संजीवनी, तू विश्वाची आहे जननी, तू विश्वाची आहे जननी.
वगे ढकललेले यांका.
आशिषा मागे, आशिषा मागे, आशिषा आई दर्शना मागे, गाई दर्शना मागे, गाई दर्शना मागे.
आवशी, आवशी, मी तुझी पूजा केली, त्याच्यासाठी तरी ये गे माझ्या. उठा मग.
मन्मना भव, मन्मना भव, मन्मना भव.
आवशी, आवशी,
तुझा उदो उदो आई जगदंबे, तुझा उदो उदो आई जगदंबे, तुझा उदो उदो आई जगदंबे, जगदंबे.
आवशी, आवशी, मी माझ्यासाठी येले काय गे?
शुभम भव. सदैव सुमंगली भव, सदैव सुमंगली भव, सदैव सुमंगली भव.
आवशी, आवशी, बघ म्हणजे काय झालं आता. अगं माझ्या घोवा.